Happy birthday dear पप्पा.
तर यांच्या बड्डेसाठी बनवलेला हा जिलेबी रबडी केक आज तुमच्याबरोबर ह्याची पूर्ण रेसिपी शेअर करते. ब्लॉग पूर्ण बघा. रोजची माझी आवडीची कामं म्हणजे सकाळी उठल्यावर छान असं दारात रांगोळी काढायची आणि देवघर सजवायचं. तर आज आहे 18 एप्रिल, शुक्रवार होता आणि आज ह्यांचा वाढदिवस होता. तर देवांनासुद्धा सुंदर सजवून घेतलं. इथे स्वामी आपले फुलं वगैरे ह्यांनीच आणलेली. काल आम्ही गेलेलो बाजारात, तुम्ही बघितलं असेल ब्लॉग तो. तर तिकडनंच ही फुलं वगैरे आणलेली आणि देवघर सजवला.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 18 एप्रिल. तर आज आहे 18 एप्रिल आणि आज आहे माझ्या नवऱ्याचा वाढदिवस. इथे आपले स्वामी आहेत आणि हे गेले त्यांच्या कामाला. माझा श्रियालसुद्धा झोपले. त्यानंतर मी ब्लॉग स्टार्ट करते. आज मी काल काही तयारी केली नाही. काल आम्ही बाहेर होतो, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, त्यामुळे मी खूप दमलेली नंतर आणि मला बरंच वाटत नव्हतं. तर मी विचार केला का आता केक बनवायला घेते, थोड्या वेळात बनवायला घेते. पहिले आम्हाला काहीतरी खाऊचा बंदोबस्त करते, म्हणजे जेवणाचा, आणि त्यानंतर केक बनवते. केक खरं तर कालच बनवून घ्यायला पाहिजे होतं, पण वेळच नव्हता आणि नव्हता वेळ, आता काय करणार. तर मग आता बनवायला घेते आणि केक आहे माझा. मी आता अजून साहित्य काहीच आणलेलं नाही. ह्यांना सांगितले मी, ह्यांचा वाढदिवस आणि ह्यांना सांगितले साहित्य आणायला. म्हणजे मी विचार काल केलेला का मी येताना बाजारातनं घेईल, पण मी नंतर विसरली. मी जिथनं सामान घेते ना त्या रोडने आम्ही आलोच नाही, आम्ही दुसऱ्या रोडने आलो. त्यामुळे मग मी विसरूनच गेली येताना. आणि श्रियाल रडत होता ना खूप, त्याला पण कंटाळा आलेला, त्यामुळे मग अजून मला सुचत नव्हतं काय करू. तर मग आता हे गेलेत, हे गेले नाही, हे यांच्या कामाला गेलेत. तर ह्यांना मी सांगितलं का मला दोन गोष्टी पाहिजे, प्रीमिक्स आणि व्हिप क्रीम एवढंच लागणार आहे, बाकी मी सगळं घरातच तयार करणार आहे. केक आहे, थंबनेलवरनं तुम्ही बघितलंच असेल मी केक तर पहिल्यांदाच बनवत आहे. टेस्ट बघून टेस्ट खाणार आणि ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल, कारण का मी रबडी जिलेबी केक बनवलेला आहे, विकलेलेसुद्धा आहेत, बरेचसे विकलेले आहेत, बऱ्याच जणांना आवडलेलेसुद्धा आहेत. पण गुलाबजाम रबडी किंवा रसमलाई, आपला रसमलाई केक तर फेमस होता बाबा. मी एवढे विकले ना रसमलाई, ज्यांनी ज्यांनी खाल्ले ना त्यांनी डबल टिबल नाही, 4-4 5-5 वेळा ऑर्डर केलेले आहे लॉकडाऊनमध्ये, एवढे खाल्लेले आहेत आणि अजूनसुद्धा ऑर्डर येतात. पण मी नाही आता सध्या नाहीच करत ते काम.
तर सगळी कामं आवरून सगळ्यात अगोदर इथे मी दूध तापायला ठेवलं. तर अर्धा लिटर कोणतंही दूध तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता आणि ते आपण आटत ठेवायचं असं पसरट भांड्यामध्ये. त्यानंतर इथे वेलची घेतलेली आहे थोडीशी आणि 10-12 काजू घेतलेले आहेत मिक्सरमध्ये, ते आपल्याला बारीक करायचे आहेत. त्याचबरोबर इथे थोडंसं केशर आहे ते दुधामध्ये मिक्स करून घेते. दूध एकदम आटलं ना, म्हणजे हाफ झालं ना का आपण त्यामध्ये ही तयार केलेली काजूची पावडर आहे ना ती घालायची आहे. आणि व्हिडिओ थोडा फास्ट वाटेल कारण का मी आज ना तुमच्याबरोबर बरंचसं शेअर करायचं आहे. काय काय काजूची आपण पावडर घातली ना का गुठळ्या तयार होतात, त्या छान मोडायच्या मिक्स करतानाच. आणि आता त्यामध्ये साखर घालायची, थोडीशी गोडच आपल्याला रबडी बनवायची आहे कारण का आपण केकमध्ये यूज करणार आहोत ती. तर छान अशी मिक्स करून घ्यायची. इथे रबडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आले. आता मी रबडी साईडला ठेवली आणि इथे मी बनवते साखरेचं पाक गुलाबजाम बनवण्यासाठी. तर गुलाबजामसुद्धा घरीच बनवते, आपण विकतसुद्धा आणू शकता. आणि इथे मी बनवलेलं पालक पनीर पुलाव, तर त्याची रेसिपी अगोदर शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, जरूर बघा बघितली नसेल तर.
घाम बघू शकता, भात माझा झालेला आहे. त्याची रेसिपी अगोदरच शेअर होईल कारण का मी तो शॉर्ट व्हिडिओ बनवले, ह्याच्यामध्ये एवढ्यामध्ये तो शेअर होणार नाही कारण का केकसुद्धा बनवायचा आहे. आणि मी आता पाक करत ठेवले साखरेचा. श्रियाल झोपले, त्याचा विचार केला का पहिले गुलाबजाम करते. गुलाबजाम अगदी थोडेच करते.
हे बघा गिट्सचा हा हाफ केजीचा पॅकेट आहे, हा मागे मी सामान भरलेला तेव्हा घेतलेला आहे आणि त्याचे मी थोडेच बनवते, बघूया. आणि पॅकेट तसाच पॅक करून ठेवते म्हणजे नेक्स्ट टाईम आपण यूज करू. इथे आपला पाक होत आहे, तिथे माझा झालेला आहे, खोलून दाखवते तुम्हाला. हा आपली छान अशी लच्छेदार लच्छे बघू शकता, लच्छे देखो लच्छे, काजूच्यामुळे लच्छे मस्त येतात ना, तो काजू पेस्ट घाला तर आपली रबडी तयार आहे. तर गिट्सचं पॅकेट होतं म्हणून मी घरीच गुलाबजाम बनवायला घेतले. गुलाबजामची रेसिपी आज शेअर केली नाही, पण थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवते. जेवढं पाहिजे होतं तेवढं पीठ मी काढून घेतले बाउलमध्ये आणि अशा प्रकारे ना बंद करून, ही क्लिप आपल्याला इझिली कुठेही मिळते, मी डीमार्टमधून आणलेली, तर तिचा आपण कोणताही पॅकेट बंद करण्यासाठी वापर करू शकतो. आणि इथे बघा मी पीठ अंदाजे घेतलेलं आहे, तर थोडं पाणी घालून घेतलं. तर पाणी घातल्यावर ना का असा मऊ पीठ तयार होतो, एकदम मऊ होतो स्टार्टिंगला. मग त्याला साईडला आपल्याला ठेवायचा आहे कारण का तो थोड्या वेळात म्हणजे 5-1 मिनिटातच घट्ट पुन्हा होतो. म्हणून कधीकधी आपल्याला अंदाज येत नाही का कसं पीठ आहे, तर झाकण देऊन ठेवलं आणि 5-1 मिनिटांनी तुम्ही बघू शकता पीठ कसा सुटसुटीत झालेला आहे. तर ह्याचा अंदाज येत नाही म्हणून हा 2 वेळा मळायला लागतो पीठ. आता ना मी इथे रबडी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेतली फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, थंड होण्यासाठी. आणि इथे आपला पाकसुद्धा तयार झालेला, तर त्याचासुद्धा गॅस बंद करून टाकलं. आणि जो पालक पनीर पुलाव होता तो सुद्धा तयार झालेला आणि तेवढ्यात हे सुद्धा आलेले. तर मग दोघांनासुद्धा मी जेवण वाढलं आणि आम्ही जेवलो, खूप टेस्टी जेवण झालेलं. तर विचार केला केक करायच्या अगोदर आपण जेवून घेऊया, कारण का काम भरपूर होतं, वेळ कमी होता, श्रियालसुद्धा त्रास देत होता. हे सगळं करून जेवल्यानंतर मी केक बनवायला इथे घेतला. तर इथे मी बनवते आता पहिले स्पॉन्ज बनवते व्हॅनिला प्रीमिक्सपासून. इथे मी टीनला ना बटर लावले पहिले, त्यानंतर त्याला डस्टिंग करून घेतले मैद्याने.
आपण इथे 400 ग्रॅमचा व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यासाठी 2 वाट्या पाणी लागणार आहे आणि 2 चमचे तेल लागणार आहे. टोप मी अगोदरच गरम करायला ठेवले मीडियम गॅसवर. त्याचबरोबर इसेन्स न वापरते इथे सिरप वापरते वेलची केशरचं. तर हे होतं माझ्याकडे ते वापरते, किंवा वेलची कुटून साधी घातली ना तरी चालेल. आता इथे मी 400 ग्रॅम प्रीमिक्स आहे व्हॅनिलाचं, ते बाऊलमध्ये काढून घेते आणि त्यामध्येच आपण सगळं साहित्य आता घालणार आहोत. पहिले ना विस्करने छान मिक्स करून घ्यायचं, कुठे गुठळी असेल तर निघून जाते. त्यानंतर आपण त्यामध्ये एक एक करून मी 2 वाट्या पाणी घालते. इथे मी पाणी अंदाजे माझं आहे अंदाज त्याच्याने घालते, तुम्ही थोडं थोडं करून घालू शकता, नाही तर एकदम पातळ पण नको व्हायला. तुम्ही अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी घाला. माझं रोजचं काम आहे किंवा मी करते ही कामं म्हणून मी डायरेक्ट घातलेलं आहे. थोडंसं वाटीमध्ये पाणी मी ठेवलं आणि जो प्रमाण तुम्हाला सांगितलेलं तो बरोबर आहे. छान बॅटर तयार करून घेतले एकदम स्मूथ. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि पुन्हा बॅटरला छान मिक्स करून घेतलं. आता इथे मी वेलची आणि केसरचं जे सिरप आहे ते घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेते. इथे व्हॅनिला इसेन्स घातला तरी चालेल, हरकत नाही. वेलची कुटून घातली तरी चालेल, हरकत नाही. प्रीमिक्स व्हॅनिला आहे. छान स्पॅच्युल्याने मिक्स करून घ्यायचं. आपला टीन तयार करून अगोदरच ठेवायचा असतो, म्हणजे पटकन आपण त्याच्यामध्ये बॅटर ओतायचं आणि केक टीनला छान टॅप टॅप करायचं, म्हणजे त्याच्यामधनं एअर बाहेर निघून जाते. आणि आपण जे टोप गरम करत ठेवले त्यामध्ये म्हणजे मीडियम गॅसवर 10 मिनटं आणि एकदम लो गॅसवर 10 मिनटं असं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे केक. त्यानंतर इथे आपण बघू शकतो का आपलं जे गुलाबजामचं पीठ मळलेलं ते एकदम सुटसुटीत झालेलं. पुन्हा त्याच्यात पाणी घालायचं, पुन्हा मळायचं. हे स्टेप ना फॉलो करा जरूर, गुलाबजाम व्यवस्थित होतात. पहिल्या वेळेला होतच नाही. आता बघा साधारण 20 ते 25 मिनिटांनी मी केक चेक केला तर नाईफ बघा तुम्ही कशी एकदम क्लीन आलेली आहे. आपला इथे केक तयार आहे आणि त्या दरम्यान मी गुलाबजामसुद्धा वळवून घेतलेले. गुलाबजामची रेसिपीचा ब्लॉग मी शेअर करते तुमच्याबरोबर. आता केक थंड झाल्यावर टीनमधनं मी बाहेर काढलं आणि इथे जाळीवर थंड करायला ठेवले. तोपर्यंत इथे व्हिपक्रीम काढते. ही ट्रोपोलाईटची प्रीमियम व्हिपक्रीम आहे. कशी व्हिपक्रीम घ्यायची आणि तिला कशी फेटायची वगैरे, तर ह्या अगोदरचा मी केकचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला, त्यामध्ये डिटेल माहिती मी दिलेली आहे. त्याचबरोबर बॉक्स कधीही कापून नाही काढायचं, तर अशा प्रकारे खोलायचं, म्हणजे आपण त्याला क्लिप लावून बंद करू शकतो. इथे मी थोडीशी वेलची कुटून घातलेली आहे क्रीममध्ये, कारण का छान असा स्वाद यायला पाहिजे ते क्रीमला. आणि त्यानंतर छान फेटून घेतली. आपले गुलाबजामसुद्धा समोर बघू शकता. साधारण 10 मिनटाच्या अगोदर जर तुमच्याकडे बीटर मशीन असेल तर क्रीम तयार होते आणि अशी स्मूथ क्रीम तयार करायची. गुलाबजाम बघू शकता तुम्ही, गुलाबजाम खूप सुंदर झालेले. त्या ब्लॉगची लिंक मी जरूर देईल, तुम्ही जरूर बघा पॅकेटचे आपले गुलाबजाम कसे बनवायचे ते.
किंवा गिट्सचे. तर इथे ना केकला डोम आलेला आणि हे सगळं साहित्य मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. जो आपली रसमलाई तीसुद्धा आणि गुलाबजामसुद्धा थंड करून घ्यायचं. पण हा केकचा स्पॉन्ज आहे ना, हा कधी फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, त्याला फॅनखाली थंड करून घ्यायचं. बाकी सगळं क्रीमपासून सगळं साहित्य फ्रीजमध्येच ठेवायचं. आता इथे मी केक 3 लेअरमध्ये कट केलेले आहेत आणि केक किती फुललेला, 4 लेअरसुद्धा झाले असते पण मी 3च केले. त्यानंतर अर्धी वाटी रबडी घेतली आणि अर्धी वाटी दूध घालून असं मिश्रण तयार केले. हे आपल्याला केक सोक करण्यासाठी म्हणजे स्पॉन्ज आहे तो सोक करण्यासाठी वापरायचा आहे. इथे तुम्ही शुगर सिरप न वापरता हाच सिरप तयार करा आणि वापरा. केकला छान सोक करून घेतले आणि साखरेचं टेस्ट करून बघा, साखर कमी असेल तर त्यामध्ये घाला, बरोबर असेल. मी आता साखर घातली नाही कारण का बरोबर होती. आता त्याच्यावर थोडीशी रबडी घातली 1 चमचा आणि त्याच्यावर क्रीम घातले आणि ती छान अशी सगळ्या साईडनी पसरवून घेतले. पुन्हा रबडी त्यावर घातले आणि पुन्हा पसरवून घेणार आणि आता याच्यावर गुलाबजाम घालायचे. तर हा केक मी पहिल्यांदा बनवते. मी रबडी जिलेबी केक बनवलेला आहे, रबडी केक बनवलेला आहे, गुलाबजाम केक बनवलेला आहे, असे वेगवेगळे बनवते, पण हे पहिल्यांदाच मी हा केक बनवते आहे आणि खरंच खूप भारी झालेला आहे. एक नंबर केक झालेला, तुम्हाला पुढे दिसेलच, सगळ्यांना आवडला. म्हणजे मला थोडंसं डाऊट होतं कसं होईल, पण एक नंबर झालेला. सेम प्रोसेस आपण पहिली तुम्हाला जी सांगितली तशीच करायची आहे. म्हणजे असं छान असं गुलाबजाम स्टफ करून घ्यायचं, मध्ये खूप भारी लागत होते. आणि ही लास्टची तिसरी लेअर आहे ना, त्याच्यावर आपल्याला सोक करायचं आहे आणि रबडी घालून घ्यायची आणि वरनं क्रीम लावायची. इथे आपण गुलाबजाम अजून टॉपला ठेवणार आहोत, म्हणजे ती डेकोरेशन आहे वरची, ती तुम्हाला पुढे दिसेलच. छान असं कोट करून घ्यायचं क्रीमने आणि जास्त नाही करायचं, थोडंच करायचं कारण का खूप क्रीम नको. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं सेट होण्यासाठी. छान फ्रीजमध्ये जितका राहील ना केक, जितका थंड होईल तितका भारी लागतो. आता इथे व्हिप क्रीममध्ये मी थोडा जेल येलो कलर घातलेला आहे, ऑरेंजसुद्धा घालू शकता, फक्त 1-2 ड्रॉप्स घालायचे. त्यानंतर छान मिक्स केलेली आहे आणि पायपिंग बॅगमध्ये मी भरून घेतलेली आहे, कारण का आपल्याला केकला आता डेकोरेशन करायचे, केक कवरसुद्धा करायचे क्रीमने. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे केकला पूर्ण क्रीम अशी कोट करून घ्यायची आहे पूर्ण. आणि जितकी कमी क्रीम लावू ना तितकी छान, कारण का आपल्याला क्रीमनेच डेकोरेशन करायचं आहे. त्यानंतर इथे मी माझ्याकडे नाईफ आहे ना त्याच्याने अशी डिझाईन केलेली. तर मी खूप विचार करत होती ती कोणती डिझाईन करू कोणती डिझाईन, त्यामुळे ना थोडंसं 2 वेळा मी असं केलं, एकदा हे केलं आणि दुसरी फायनल केली मी डिझाईन. तर ही केलेली मी फायनल पण झालेली, पण माझ्या मनाला आवडलीच नाही, त्यामुळे मी पुन्हा अशा प्रकारे तिला काढून टाकली आणि पुन्हा क्रीम लावली थोडीशी आणि आता मी वापर करत आहे सिलिकॉनच्या ब्रशचा. तर ना आपण आपल्या आयडिया वापरून वेगवेगळ्या डिझाईन करू शकतो. इथे मी सिलिकॉनचा ब्रश घेतलेला आहे आणि अशा प्रकारे रफ फक्त मला करायचं होतं, कारण का वर त्याच्यावर डिझाईन येणार आहे आणि जे काही मी त्याला लावणार आहे ड्रायफ्रूट वगैरे ते व्यवस्थित चिटकायला पाहिजे, म्हणून असं रफ करायचं होतं. तर सिलिकॉनचा ब्रश वापरून मी अशी डिझाईन केलेली आहे. इझी आपण करू शकतो कोणतीही डिझाईन. त्यानंतर फ्रीजमध्ये केक ठेवला आणि इथे मी देवघर म्हणजे संध्याकाळचा टाईम होता, शुक्रवार होता, तर दिवाबत्ती वगैरे लावून घेतली.
हे बघा श्रियाल बघा आमचं कसं मस्त बड्डेसाठी सजला बघ. कोणाच्या बड्डे आहे? किसका बड्डे आहे श्री अमू? पापा काका का? कोणाचा आहे? कोणाचा आहे बड्डे? काका पप्पाचा बोल, पप्पाचा. कसा हॅपी बर्थडे करणार दाखव सगळ्यांना, कसं करणार happy birthday? Happy birthday to you. हा 2 मिनटं असं दिसणार आहे, कारण का जे आत्ता मी आंघोळ केले, छान छान कपडे घातलेत आणि केस अशी विंचर केस कटिंग करायला चाललेलो, पण वेळच नाही मिळाला. त्याची केस म्हणजे वाढली तर नाही, पण आम्हाला अशी वाढलेली वाटतात म्हणून कट करायची वाटतात, कारण का आता जत्रा आल्यात आणि म्हणून त्यामुळे असं वाटतं केस आताच कटिंग करा, आज पाहिजे होतं, उद्या सॅटर्डे आहे ना. तर श्रियाल इकडे बघ, अरे इकडे बना बच्ची, हाय कर सगळ्यांना. ए अम्मू इधर हाय कर जल्दी, हाय बोल हाय. तर संध्याकाळची अशी माझी पूजा झालेली आणि आम्ही आता जमलेले आहे तिथे पाहुणे, अर्धे अर्धे पाहुणे लोळत आहेत, अर्धे पाहुणे कोपऱ्यात बसल्यात. हे ह्या पाहुणे अगोदरच आलेले आहेत आणि आमचा घरातला पाहुणा बघू शकता किती लोळतोय बघा. श्रियाला असं नाही, बॅड मॅनर्स आहे श्रियाला, असं नाही करायचं. तुझी आता तयारी केली ना चांगली. आणि माझा केक थोडा राहिलाय करायचा, तर तो कंप्लीट करून घेते मी. छान अशी वेणी घातलेली आणि एवढं सगळं दमून अख्खा दिवस कामं करून छान तयारी केलेली. तर चला.
तर आता मी पायपिंग बॅग आहे ना त्याच्यामध्ये नोझल घालते. स्टार नोझल आहे, ही मोठी नोझल आहे स्टारची आणि त्याची आपण डिझाईन करणार आहोत. पण ना सगळी कामं आवरून, म्हणजे ही एकच कामं नव्हती तर भरपूर सारी कामं होती. आज मी गोड खजूरची चटणीसुद्धा बनवलेली, ती तुमच्याबरोबर नंतर शेअर करेल आणि काय काय बनवले तर तुम्हाला दाखवलंच, त्यामध्ये भरपूर वेळ गेला माझा. आता इथे केकला मी रोज पेटल्स लावून घेते, त्याचबरोबर ड्रायफ्रूट आहेत ना ते सुद्धा कट करून घेतले, पिस्ता आणि बदाम, तर ते सुद्धा मी त्याला लावणार आहे. अशा प्रकारे विचार केला, ह्यांचा वाढदिवस आहे तर गुलाबचं काहीतरी पाहिजे ना, मग हे माझ्याकडे होतं ऑलरेडी आणलेलं. आत्ताच मी काही दिवसापूर्वी फालुदा केक केला ना तेव्हा आणलेलं, तर ती रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता क्रीम जेवढी स्मूथ असेल ना, तुम्ही जी डिझाईन करता ती स्मूथ एकदम येते. खरंच खूप छान वाटत होतं, जसं काही डिझाईन करत होते ना तसा आनंद वाटत होता एकदम.
आणि एक आतनं एक मनाला वाटत होतं का हा केक भारीच होणार, तर तो खरंच भारीच झालेला. आपल्याला पाहिजे ती डेकोरेशन करू शकतो. आणि अशा प्रकारे मी सगळीकडे गुलाबजाम ठेवलेले. गुलाबजाम तर सगळ्यांना आवडले, थोडेच बनवलेले पण भारी झालेले. आणि कट करूनसुद्धा ठेवले, जसं वाटलं तशी डिझाईन केली. त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या, त्याचबरोबर ड्रायफ्रूट होते कट केलेले ते घातले आणि केकच्या सगळ्या साईडला अशा प्रकारे ते चिटकवून घेतले. त्यानंतर मी यांच्यासाठी केक बनवलेला म्हणून मी नवरोबा नाव टाकलं. आणि तो नाव टाकताना ना जी चॉकलेट होतं ना ते एकदम घट्ट झालेलं होतं, त्यामुळे नाव बरोबर आलं नाही, पण तरी हरकत नाही, घरातच पाहिजे होतं म्हणून. तर अशा प्रकारे झालं. आणि त्यानंतर मी गोल्डन हे अर्क आहे ना ते लावलं, अशा प्रकारे ते अजून सुंदर दिसायला लागलं. आणि एकीकडे मी पाणीपुरीची तयारी केलेली, भरपूर सारी कामं, भरपूर सारी कामं आणि त्याच्यात सगळं म्हणजे मी एक मिनटं चुप्प बसलेली नव्हती. त्यानंतर आपला केक अशा प्रकारे तयार झालेला आहे, खूप सुंदर आणि टेस्टी असा, जरूर ट्राय करा. इथे ना सगळं झालं आणि मग बाहेर बसलेलं. तर ही आमची तक्ष्वी ना नवीन गाणी शिकलेलं आहे, चला जेजुरीला जाऊ, तर तिने आम्हाला छान डान्स करून दाखवला आणि आम्ही सगळे बघत होतो. तर अशा प्रकारे ज्या गोष्टीची कमी होती म्हणजे एक डान्स परफॉर्मन्सची कमी होती तीसुद्धा झाली. आणि फायनली टॅग लावला हॅपी बर्थडे आणि केक कट करण्यासाठी सज्ज झालेला. तर इथे बघू शकता मी आरती वगैरे केली यांची, म्हणजे आम्ही सगळ्यांनीच केली, पण एवढं काही शूट केलं नाही. आणि ना श्रियाल चाकू मागत होता केक कट करण्यासाठी, तर बहिणीने दिली नाही ना म्हणून तो खूप रडायला लागला. आणि त्याला चाकू दिल्यावर बघा,
Happy birthday dear papa to you.
मुची आली, मुची आली, चिवला मुची आली. इकडे इकडे मुची बघ याची. याची मुची बघ.
त्यानंतर सगळ्यांनी आम्ही यांना केक भरवला आणि अशा प्रकारे ह्यांचा छोटासा बर्थडे सेलिब्रेशन आणि आमचं सगळ्यांचं एकत्र जमणं, म्हणजे आम्ही एकत्र जमायला मोका शोधत असतो, तर ते झालेलं आहे. त्यानंतर श्रावणी आणि मुलांनी सगळ्यांनी केक भरवलं.
केक भरो, केक, केक भरो.
बाबा आहे बा बा.
घे श्रेया, हे घे, हे घे. जा खा, जा तू खा, जा. खा, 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 खा. पिचकाट मधीलच पिचकाट घातलेला.
तर यांचा बर्थडे अशा प्रकारे रडून, श्रियालनी रडून साजरा केलेला आहे.
बाबा सगळं गुलाबजाम संपवलं.
आणि एक घे केक कट कर, डिशमध्ये घे आणि सगळ्यांनी टेस्ट करून सांगा रबडी गुलाबजाम केक कसा झालेला आहे तो.
घे इथंच कापा, इथंच घे ना, तो तुकडं कर आणि त्यांना दे सगळ्यांना, इथं डिशमध्ये दे सगळ्यांना पीस. तर रबडी गुलाबजाम केक कसा झालाय तो आता टेस्ट करून सांगणार आहे लोक. कसा पण झाला असेल तरी चांगलाच बोलणार, यूट्यूबवर जाणार आहे. कसं झाले केक सांगा परत एकदा.
एक नंबर. छान झाले.
छान झाले. हे कसं आले श्रावणी? बा हे बा छान बिन काय नाही आहे, मी खरं सांगते एकदम एकदम म्हणजे खरंची खरी गोष्ट सांगते, एकदम भारी झाले. कसं आले रे? आपण हा सांगेल
भारी आहे.
छान बिन काय नाही, एकदम भारी आहे, एक नंबर झाले. आणि जरूर ट्राय करा. मी सुद्धा फर्स्ट टाईम बनवले. जिलेबी रबडी बनवली अगोदर, पण गुलाबजाम रबडी एक नंबर मस्त लागला, मस्त लागला एकदम. जीवाला जीव आपण हे थांब का काय आलं? ए हात तुझ्या पायाला काहीतरी लागलं बा, पाल काढायची पाल. तर एकदम जीवाला अशी गोष्ट लागते ना, एकदम जीवाला एकदम तशी लागलेला एकदम केक. आपण एखादी गोष्ट खाल्ली आणि मनाला लागली, कशी लागला का? भरले, मस्त लागली. जसं रेसिपी दाखवली तशी बनवा आणि आम्हाला सुद्धा कमेंट करून सांगा, मला सुद्धा कमेंट करून सांगा कसा झाले का.
पहिल्यांदा मस्त.
तर चला आपण पाणीपुरी खायला घेऊया पहिले. कसं झाले का बघ, हे बघा लहान मुलांचे रिॲक्शन बघा.
कसं कसं लक्ष्मी, कसं झालं केक?
बाबा हे बघ, हे इकडे
असं का असं श्रियान, कसं झालं केक?
श्रियाला किती आवडले बघा.
लक्ष्मी, कसं झालं केक?
आवडला?
सकाळ केक खपत नाही,
<laughs> ए आवरा खा, आवरा फास्ट खाला तर कसा खपल बाबा.
सगळं केक संपला आणि क्रीम यांच्या वाटेला आले.
हे बघा यांच्या आम्ही यांचे पैस लावले, कोण पहिले खाईल तुझं.
तर हे बघा, हे सांगायचं राहिलं का पाणीपुरीसुद्धा बनवलेली आज, पाणीपुरीची रेसिपी, त्याचबरोबर गोड चटणी बनवलेली. तर गोड चटणी ह्या ब्लॉगमध्ये शेअर नाही केली आहे, कारण का ती मी केक एकीकडे डेकोरेशन चालू होते, एकीकडे चटणी बनवत होती, असं भरपूर सारं काम होतं. तर शूट केले, त्याची रेसिपी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये देईल. आणि पाणीपुरी भारी झालेली. तर सगळ्यांना वेगवेगळी पाहिजे होती म्हणून इथे बहीण सगळ्यांना वेगवेगळी देत होती, म्हणजे दोघीजणी. आणि ह्या आल्यावर मी सगळी यांच्यावर कामे सोडून दिली, कारण का सकाळपासून मी सगळं करत होती. एवढ्या सगळ्या रेसिपी, त्यांचं शूट, ते त्यांची निघालेली भांडी करून मी खरंच कंटाळलेली, म्हणून पुढे मी काही शूट केलं नाही. ब्लॉग इथपर्यंतच आहे. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, रेसिपीज आवडले असतील तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.